विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी निवडणूक जाहीर. सत्तावीस मार्चला मतदान आणि मतमोजणी पार पाडावी. राजेश विटेकर, गोपीचंद पडळकर, रमेश कराड आणि प्रमी प्रवीण दटके विधानसभेवर. एकनाथ शिंदेंकडे असलेल्या खात्यासंबंधी उत्तर देण्याची जबाबदारी शिवसेनेच्या इतर मंत्र्यांकडे. उदय सामंत, दादा भुसे आणि शंभूराज देसाई शिंदे यांच्या वतीनं उत्तर देणार. अर्थसंकल्पात एसटीच्या थकीत देण्यांसाठी विशेष तरतूद करा, श्रीरंग बारणे यांची मागणी. करुणा मुंडे प्रकरणी वांद्रे कोर्टाच्या निर्णयाविरोधात मंत्री धनंजय मुंडे यांची सत्र न्यायालयात धाव. अंतरिम आदेशाला धनंजय मुंडेंकडून सत्र न्यायालयात आव्हान. ओबीसी आरक्षणावर सुप्रीम कोर्टात आज सुनावणी. सकाळी साडेअकरा ते बारा दरम्यान सुनावणीची शक्यता. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता म्हणून इंग्रज भारतात आले. तसंच छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेबामध्ये धर्माची लढाई नव्हती, अबू आझमीचं वादग्रस्त वक्तव्य. सपाचे आमदार अबू आझमी यांच्या विरोधात ठाण्याच्या वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी दिलेल्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल. औरंगजेबाला उत्तम प्रशासक म्हणणं हे महापाप, अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मागणी. अबू आझमीचं वक्तव्य चुकीचं, मी त्यांना इतिहासाचे पुस्तक देणार, राम कदम यांचं अबू आझमींना उत्तर. अबू आझमीच्या वक्तव्याचे ठाण्यात पडसाद. खासदार नरेश म्हस्केंकडून अबू आझमींविरोधात वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.